सुगंध तर इतका सुंदर येत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला chicken dum biryani कशी करायची ते सांगणार आहे आणि ते पण एकदम सोप्या पद्धतीनं. तर सगळ्यात आधी मी अर्धा किलो कांदा कापून घेतलेला आहे. आता हा कांदा मी असा उभा कापलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. बघा मी कसं पद्धतीनं हा कांदा कापलेला आहे, जेणेकरून हे लेयर्स पूर्ण वेगवेगळे होतात असे. आता हे सगळे लेयर्स आपल्याला ताटामध्ये एका ताटामध्ये घेऊन ते असे वेगवेगळे करायचे. याला हिंदीमध्ये बिरिस्ता पण म्हणतात. असे कांदे वेगवेगळे करायचे आहे त्याला, जेणेकरून ते तळल्यानंतर अजून मोक मोकळे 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 होतील. माझी तब्येत थोडीशी खराब असल्यामुळं आवाज थोडा बसलेला आहे. मुलाची खूप हे हे चालू होती विनंती की मम्मी बिर्याणी कर, तर म्हटलं चला बिर्याणी यांना पण खाऊ घालू आणि माझ्या मुलालाही खाऊ घालणं होईल. तर मी अशा पद्धतीने सगळा कांदा असा मोकळा मोकळा केलेला आहे. आता हा कांदा आपण तळून घेऊ. जवळपास मी अर्धा किलो कांदा घेतलेला आहे, अर्धा किलो चिकनसाठी आणि अर्धा किलो तांदूळासाठी. आता आपण हा कांदा तळून घेऊ. मी एकीकडं गॅसवर तेल ठेवलेलं आहे आणि ते तापलेलं आहे. आता त्याच्यावर हा कांदा आपण त्याच्यामध्ये हा कांदा टाकू आणि तळून घेऊ. आता तेल आपलं चांगल्या पद्धतीने तापलेलं आहे, धूर पण निघत आहे. आपण त्याच्यामध्ये आता हा कांदा टाकू, थोडा थोडा झाऱ्यामध्ये घेऊन टाकू, कारण तेल जास्त तापलेलं असल्यामुळे हातावर उडण्याची शक्यता असते. तेलामध्ये जास्त कांद्यामध्ये जास्त ओलावा असल्यामुळं कांदा तळायला जास्त वेळ लागतो. असं थोडं थोडं हलवू, थोडं थोडं अधूनमधून हलवून घ्यायचं, असंच टाकून द्यायचं नाहीये पूर्ण, त्याला हात फिरवत राहायचं, जेणेकरून तो सारख्या दिशेने सारखा कांदा तळला जातो.
हे पहा, अशा पद्धतीने आपला कांदा तळत आहे. कंटिन्यू याला हलवायचा आहे, जेणेकरून तो असा बरोबर तळला जातो. हे पहा, अशा पद्धतीने आपला कांदा तळत आहे आणि याला कंटिन्यू हलवायचा आहे, जेणेकरून तो कांदा जळणार नाही एकाच बाजूने. खालची बाजू वरती करायची, वरची बाजू खाली करायची चमच्यानेच. हे पहा, अशा पद्धतीने आपला कांदा तळत आलेला आहे. आता हा गॅसची फ्लेम कमी करून हे एका याच्यात काढून घेऊ ट्रेमध्ये, थोडं थोडं पांढरं असतानाच, कारण नाही का खाली उतरल्यानंतर त्याची प्रोसेस चालू असते तळण्याची, त्याच्यामुळे तो अजूनही लाल होतो, म्हणून थोडं थोडं पांढरा असतानाच कांदा खाली काढून घ्यायचा. हे पहा, मी अशा पद्धतीने ट्रेमध्ये कांदा काढलेला आहे. आता ते सगळ्या साईडला असं पसरून घेऊ, जेणेकरून तो थोडा थंड होईल. तोपर्यंत काय करू आपण, चिकन मॅग्नेट करायला घेऊ, तोवर कांदा थंड होईल. सर्वात आधी काय करू आपण, बिर्याणीचा मसाला घरीच तयार करून घेऊ. मी विकतचा मसाला नाही आणत, मी घरीच तयार करते. ते त्यासाठी मी एक गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. आणि आता बिर्याणी मसाल्यासाठी लागणारे साहित्य, ही हिरवी इलायची दोन चमचे, धने दोन चमचे, जावित्री दीड चमचा, इलायची दोन ते अडीच पिंच, पाच सहा तिखट लाल मिरच्या रंगाची आहे आणि तिखटही आहे, पाच सहा हे तेजपत्ता, मसाला इलायची पाच सहा, जिरे एक चमचा, शहाजिरे दोन चमचा, एक चमचा दोन चमचे लवंग आणि काळी मिरी एक चमचा आणि कसुरी मेथी घेतलेली आहे थोडीशी अशी. आता हे सगळे मसाले आपल्याला थोडे थोडे नॉर्मली भाजायचे आहेत. आता मी त्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता आपण सगळे मसाले याच्यावर भाजून घेऊ.
पॅन चांगला तापलेला आहे आपला. आता आपण हे सगळे मसाले थोडे थोडे करून टाकू. पहिले धने टाकू, नंतर लवंग. जनरली सगळं पण ओतून दिलं तरी चालेल. थोडा थोडा आपल्याला एक जस्ट नॉर्मल गरम करायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे, पॅन चांगला तापलेला असल्यामुळं. तुम्हाला जर विक विकतचा मसाला आणायचा असेल तर तुम्ही विकतचाही मसाला आणू शकता, पण घरच्या मसाल्याची टेस्टच खूप भारी असते, कारण बिर्याणीची जान असते मसाला, त्यामुळे तो घरीच केलेला खूप चांगला असतो. आता हा एवढा मसाला जर आपण केला ना तर दोन तीन महिने आरामात टिकतो आणि आताची पण बिर्याणी होऊन जाईल आपली. म्हणजे नेक्स्ट टाइम ही स्टेप आपल्याला स्किप करता येईल आणि डायरेक्ट आपण आपण आपली बिर्याणी करून घेऊ. हे पहा, मी थोडं थोडं गरम करून घेतलेलं आहे. आता याला प्लेटीमध्ये उतरून घेऊ आपण. हे पहा, आपण सगळे मसाले भाजलेले आहेत. खूप छान सुगंध येत आहे. थोडंसं नॉर्मल गरम करायचं आहे कुठेतरी असं, जेणेकरून त्याचा स्मेल कायम असतो राहील. आता याला थोडंसं थंड होऊ देऊ आपण आणि नंतर मिक्सरमध्ये काढून घेऊ. आता मिक्सरमध्ये मसाला कसा काढायचा ते सांगत आहे, त्याची एक सिक्रेट स्टेप आहे. तर मी ही बिर्याणी करता वेळेस तुम्हाला छोट्या छोट्या स्टेप, सिक्रेट टिप्स आणि ट्रिक्ससहित तुम्हाला सगळ्या सगळे माहिती देणार आहे, जेणेकरून तुमची बिर्याणी बिघडली नाही पाहिजे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओतून घेते सगळा मसाला. हे पहा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मसाला ओतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी ना एक मोठा चमचा भरून हळद घेतली, एक चमचा मीठ आणि हे जायफळ थोडंसं किसून घेतलं. आता हे पण या मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकून द्यायचं आहे, जेणेकरून जसा रेडीमेड मसाला मिळतो ना आपल्याला, तसाच रेडीमेड मसाला आपला घरीच तयार होईल. आता मी याला मसाला थोडासा जाडसर बारीक करून घेते मिक्सरमध्ये. हे पहा, आपला मसाला किती छान आला, कलर किती छान आला आहे, सुगंध तर इतका सुंदर येत आहे. सुगंध जर सुंदर आला तर समजून घ्यायचं की आपली बिर्याणी परफेक्ट होणार आहे. आता ह्याच मसा मिक्सरच्या डब्यामध्ये मी अद्रक लसूणचं पेस्ट काढून घेते. दाखवून देते मी तुम्हाला एकदा. हे पहा, मी इतकं दोन चमचे दोन चमचे अद्रक आणि दोन चमचे लसूण आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता ते त्याला देखील मी मिक्सरमध्ये काढून टाकणार आहे. ह्याच मिक्सरच्या डब्यात काढून घेते मी हे.
तर हे पहा, मी चिकन तो अद्रक लसण आणि हिरवी मिरचीचं पेस्ट तयार केलं मी. आता मी चिकन घेतलेलं आहे, अर्धा किलो आहे जवळपास, आणि काही लेग पीस आहेत आणि काही थाय पीस आहेत, म्हणजे काही मांडीचे पीस आहेत आणि काही लेग पीस आहेत. ते स्वच्छ धुवून घेतलं मी. आता त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करू. यामध्ये सर्वात आधी आपण थोडं एक चमचा मीठ टाकू, एक चमचा मीठ टाकू. मी माझ्या ह्या चमच्याने घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्यानंतर मी याच्यामध्ये घेतलेलं आहे कश्मीरी लाल मिर्च दोन चमचे, हळद एक चमचा आणि धने पावडर एक चमचा. आता हे सर्व मी याच्यात ओतणार आहे. त्यानंतर एक लसूण, एक लिंबू आहे, एक लिंबू पूर्ण पिळून टाकायचा याच्यात. अर्धाही पिळून टाकला तरी चालेल, कारण आपण याच्यात थोडंसं दही टाकणारच आहोत. लिंबाचं असं बी काढून घ्यायचं आणि टाकून द्यायचं त्याच्यात पिळून. आपल्याला नेहमी प्रॉब्लेम असतो ना की आपली बिर्याणी व्यवस्थित होती की नाही, चांगली होती की नाही. सगळं चांगलं होतं, फक्त या स्टेपने जर तुम्ही करून बघितलं ना तर तुम्हाला सगळ्या स्टेप एकदम बरोबर येईल. आता हे सर्व मसाले मी टाकलेले आहेत. आता आपण जो मसा हे बनवलेला आहे बिर्याणीचा मसाला, तर हे बिर्याणीचा मसाला दोन चमचे हा टाकायचा. बघा किती छान कलर आला आलेला आहे बिर्याणी मसाल्याला. हे दोन चमचे टाकून देऊ, गच्च भरून भरून टाकून देऊ दोन चमचे. हे पहा, माझा इतका मसाला उरलेला आहे, म्हणजे नेक्स्ट टाइम दोन वेळेस माझी अजून बिर्याणी होऊ शकते. म्हणजे असा एकदाच तयार करून ठेवायचा, मग तो दोन तीन वेळेस आरामात जात होतो. सुगंध खूप छान येत आहे बिर्याणी मसाल्याचा. बिर्याणीची बिर्याणीचा जीव असतो बिर्याणी मसाला, त्याच्यामुळे मसाला हा परफेक्टच झाला पाहिजे. आता याच्यात आपण दोन कप दही टाकू. दही जास्त आंबट नाही पाहिजे आपल्याला. हे पहा, आता मी दोन कप दही टाकते याच्यात. दही डायरेक्ट बी टाकलं तरी चालेल किंवा त्याला फेटूनही टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही, कारण शेवटी आपण मट मटनला पूर्ण हलवूनच घेणार आहेत चिकनला, त्याच्यामुळे त्याच्यात ते मिक्स होऊन जातं डबल डबल. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट मोठमोठे चमचे भरून तीन भरून टाकून द्यायचे. एक, दोन, तीन. थोडासा अर्धाभर शिल्लकही टाकला तरी चालेल.
त्यानंतर याच्यात आपण खूप सारा खूप सारी कोथिंबीर टाकू, त्याच्यानंतर पुदिना टाकू आणि याला छानपैकी असं नाही हे टाकू. आणि हे राहिले ना आपलं महत्त्वाचं कांदा, कांदा सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर कांदा आपण ऐंशी टक्के याच्यात कांदा टाकून देऊ आणि फक्त वीस टक्केच पंधरा वीस टक्केच बाहेर राहू देऊ, ते वरती गार्निश करण्यासाठी. ठीक आहे. हे पहा, मी इतका कांदा टाकला आहे आणि इतकाच ठेवलेला आहे ट्रेमध्ये गार्निश करण्यासाठी. आता काय करायचं, याला चांगलं हलवून घ्यायचं. मॅग्नेटचा सुगंध इतका सुंदर येत आहे, बिर्याणी तर किती छान होईल विचार करा तुम्ही. सुरुवातीलाच फक्त थोडंसं वाटतं की खूप मोठं कुटाणे होतं हे, पण एकदा जर केली ना तर तुम्ही सतत करणार आहे अशी. हे पहा, बिर्याणीचा कलर पण छान आलेला आहे. हे पहा, मी अशा पद्धतीने हे पूर्ण हल व्यवस्थित हलवून ठेवलं. आता मी याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तसंच मी एकीकडं ना अर्धा किलो बासमती तांदूळ पाण्यामध्ये भिजून ठेवलं. तसंच एक अर्धा कप दुधामध्ये थोडंसं मी केसर टाकलं आणि थोडंसं येलो कलर टाकला, येलो फूड कलर, हां पिवळा फूड कलर टाकला, त्याच्यामध्येच टाकला तो, आणि ते पण तसंच ठेवलेलं आहे. आता त्याचा बी कलर छान येईल. आणि अर्धा अर्धा तास तिन्ही या गोष्टी ठेवायच्या लक्ष करून. आता फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये ठेवत आहे मी वरती अर्धा तास हे सगळं मॅग्नेट होण्यासाठी. तर हे पहा, आपलं चिकन व्यवस्थित मॅग्नेट झालेलं आहे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं. आणि हां, तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरले, मी याच्यात थोडंसं दोन चमचे त तळलेलं तेल देखील टाकलेलं आहे. जे आपण कांदा तळलेलं तेल उरलेलं होतं ना, तर ते दोन चमचे भरून याच्यात टाकलं आहे. तर ते तुम्हाला सांगायचे विसरून गेले. आता हे पहा, एकदम छान असं मॅग्नेट झालेलं आहे. आता याला आपण गॅसवर ठेवू. मी एकीकडे गरम पाणी ठेवलेलं आहे राईस शिजण्यासाठी, भात शिजण्यासाठी, आणि एकीकडे आपण हे शिजायला ठेवू. आता दोन्ही साईडने दोन्ही करू. एकदा राईसची प्रोसिजर दाखवते मी तुम्हाला, की तुमचा हा प्रॉब्लेम असतोच ना नेहमी की आप आमचा राईस असा मोकळा होत नाही, असा मोकळा मोकळा होत नाही किंवा असं चिकट चिकट होतो, चवदार नाही होत. तर मी कसा चवदार होतो ते सांगते तुम्हाला आता.
हे पहा, मी पाणी ठेवलेलं होतं, जवळपास दीड तांब्या पाणी ठेवलेलं होतं मी. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकू. मीठ किती टाकायचं, तेवढं समुद्राचं मीठ खारट असतं ना, समुद्राचं मीठ किती खारट असतं त्याची चव कशी असते त्या स्वरूपात ह्या पाण्यामध्ये मीठ टाकत आहे मी. आणि तांदूळ मी पाऊण किलो घेतलेले आहेत. अचानक एक पाहुणा अचानक वाढला आमचा, त्याच्यामुळं मी अर्धा किलोचे पाऊण किलो घेतले आहे, पण जनरली अर्धा किलोच घ्यायचे. आता या पाण्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. मी पाच सहा हिरवी इलायची घेतली, चार पाच मसाला इलायची घेतली, तीन हिरव्या मिरच्या, तीन चार तेजपत्ता, एक दालचिनी, एक चमचा शहाजीरा, एक स्टार फूल, चार लवंग आणि चार मिरे, इतकंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आणि हे सगळं याच्यात ओतून द्यायचं. त्यानंतर काय करायचं, एक मस्त मोठाच्या मोठा लिंबू ह्या पाण्यात पिळायचा. त्यानं काय होतं, राईस खूप पांढरा शुभ्र येतो. माझा आवाज थोडासा बसलेला आहे सर्दीनं आणि त्याने, त्याच्यामुळं थोडंसं पण तरी पण तुमच्याकरिता मी ती बनवली बनवत आहे. हे पहा तर हे पहा मी तांदूळ मॅग्नेट भिजू घातलेले होते मी एक दोन तास, अर्धा तास याच्या प जसे मी चिकन जसं घातलं ना इकडे मॅग्नेट केलं, त्याच्यानंतरच तांदूळ पाण्यामध्ये टाकलेले होते. आता हे सगळे आपण याच्यात टाकून देऊ पाण्यामध्ये आणि त्याला सत सा सत्तर ते ऐंशी टक्के याला आपण तांदूळाला शिजून घेऊ. आता हे भिजलेले असल्यामुळं लवकर शिजून जातील. पाणी थोडंसं जास्त झाल्यासारखं वाटतंय, थोडंसं काढते, नंतर जमेल तसं तसं वरती टाकून देते. आता हे तांदूळ आपल्याला सत्तर ऐंशी टक्के चांगले शिजून घ्यायचेत. आणि सगळं केल्यावरच येतं, जोवर करत नाही तोवर काही येतही नाही. जेव्हा करण तेव्हा येईन, एकदा चुकन, दोनदा चुकन, तिसऱ्यांदा परफेक्टच येते. त्याच्यामुळे करून बघायची तयारी जास्त ठेवायची.
आता याला आपण सत्तर ऐंशी टक्के शिजू देऊ फुल गॅसवर. आता हे तांदूळ मी उतरून पलीकडच्या ठेवते आणि इकडं तवर चिकन शिजायला टाकते. हे पहा, जशाल तसं पातेलं फ्रीजमधून काढून गॅसवर ठेवून दिलं. ठीक आहे. आता याला आपण यालाही आपण सत्तर ऐंशी टक्के शिजू देऊ असंच वरती बिना पाणी टाकल्याचं. फ्रीजमधून काढल्यामुळे थोडंसं वेळ लागेल गरम व्हायला त्याला, एक दोन मिनिटांनी गरम होईल ते लगेच. जसं शिजत आहे तसा सुगंध खूप सुंदर येत आहे. थोडं थोडं आतून अधूनमधून थोडंसं हलवून घ्यायचं त्याला. भातालाही अधूनमधून हात फिरवत राहायचं, जेणेकरून एकाच साईडनंच भात शिजणार नाही. त्याच्यामुळं भातालाही कंटिन्यू हलवत राहायचं आणि बिर्याणीला बी खालीवर थोडंसं करत राहायचं. हे पण आपल्या बिर्याणीचा मसाला किती छान शिजत आहे. तेल पण शिजून शिजून असं वर येत आहे. आता सुरुवातीला थोडंसं फुल केलं ना, चांगलं गरम झालं की नंतर त्याच्या आत त्याचं गॅस फ्लेम थोडीशी कमी करायची. आणि थोडंसं झाकण ठेवून द्यायचं थोड्या वेळ. मीडियम गॅसवर थोडंसं पाच सात मिनटं शिजू देऊ आपण. आणि एकीकडं भात शिजतच आहे बरं का, त्याला देखील हलवत राहायचं, त्याला विसरायचं नाही. बघूया आपण. वाव, कलर किती छान आलेला आहे आपल्या चिकनचा. थोडंसं गरम पाणी होतंय भाताचं उरलेलं, हे थोडंसं त्याच्यात टाकते जेणेकरून खाली लागायला नको. थोडंसं टाकायचं उगं कप दीड कप कपभर. अधूनमधून चेक करत राहायचं किती शिजतंय किती नाही शिजतंय.
पुन्हा झाकून ठेवून देऊ आपण. हे पहा, भात पण आपला सत्तर ऐंशी टक्के शिजलेला आहे आणि तो मी बंद केला आहे. आता ते चाळणीमध्ये मी उतरून घेते, त्याला सगळं पाणी काढून घेते, त्याला सुकं करून घेते भाताला. हे पहा, आपला भात कढईमध्ये काढलेला आहे, सत्तर ऐंशी टक्के शिजलेला आहे तो. थोडासा असा हे पहा, थोडीशी अशी कुणकुण बाकी आहे त्याची शिजायची, पूर्ण शिजवायचं नाही आपल्याला, मध्ये मध्ये कणी दिसली पाहिजे. हे पहा, कणी दिसते ना, अशी कणी ठेवायची जशाल तशी. हे पहा, आपली मॅरिनेट चिकन कसं शिजत आहे मस्त. अजून परफेक्ट असं शिजलेलं नाही, दिसत नाहीये ते. पीस थोडेसे मोठे आहेत त्याच्यामुळे थोडासा वेळ लागणार शिजायला. तरी बघते मी एक शिजलाय का नाही, अजून दहा पंधरा मिनिटं लागेल शिजायला. झाकूनच ठेवून देऊ म्हणजे लवकर शिजेल. सुगंध खूप छान येत आहे आणि झाकून ठेवू आपण. हे पहा, आपलं चिकन किती छान शिजत आहे. रंग आणि सुगंध खूप सुंदर येत आहे. आणि हे ओलं मी याच्यासाठी ठेवलं की आपला राईस थोडासा ओलसरच पाहिजे. चिकन शिजलं शिजत शिजले, चमचा जातोय मध्ये, म्हणजे शिजलंय ते आता. हे पहा, या बेसवर आपण काय करू, आता राईसची प्रोसिजर कंप्लीट करून घेऊ. सर्वात आधी काय करू आपण, थोडंफार प्लेटीत काढून घेऊ, म्हणजे हे राईसच्या मधल्या लेयर्सला टाकण्यासाठी आपल्याला हे काम येईल. आणि अर्धच खाली ठेवायचं आपल्याला, ठीक आहे. जे थोडेसे मोठाले आणि जाड पीस आहेत ते खाली ठेवू, म्हणजे छोटे छोटे पीस आहेत ते वरती घेऊ. अर्ध मी प्लेटीत काढून ठेवले, काढलं आणि अर्ध हे. आता याच्या त्याच्यावर आपण राईस टाकू हळूहळू.
आप तुम्हाला वाटत असेल तर हे गरम मसाला तुम्ही काढूनही ठेवू शकता किंवा कंटिन्यू हे टाकूही शकता. आता आपण थोडा थोडा राईस याच्यावर टाकून देऊ. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. त्याच्यानंतर आपण जे काढून ठेवलेले होतं चिकन ते सगळं याच्यावर पसरून देऊ अल्लाद अल्लाद. त्याच्यानंतर पुन्हा हा जो उरलेला राईस आहे ते पूर्ण टाकून देऊ याच्यावर अल्लाद अल्लाद. पूर्ण राईस मी त्याच्यावर टाकलेला आहे. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की मी एका कपामध्ये थोडंसं हे टाकलं होतं येलो कलर फूड आणि थोडेसे केसर दुधामध्ये टाकले होते. आता हे पण आपण याच्यावर अशी धार सोडून टाकायची आहे. त्यासाठी एक चमचा लागेल आपल्याला. चमच्याने आपण असं असं सोडू त्याच्यावर. यानं काय होतं, फ्लेवर खूप छान येतो. खाता वेळेस मध्ये मध्ये छान छान दाणेही लागतात. सगळं आपण टाकून देऊ याच्यावर असं. त्यानंतर त्यानंतर काय करायचं, तूप तूप घेतलेलं आहे मी, तूप याच्यात टाकून देऊ असं. आपण राईसमध्ये तूप टाकायचं विसरून गेलो. आता त्याला मंद आचेवर झाकून ठेवू. हे पहा, अशा पद्धतीनं आपली super duper hit dum biryani ready झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा, आपला जो प्रॉब्लेम होता की राईस मोकळा होत नाही, शिजत नाही, हे पहा अजून किती मोकळा झाला पाहिजे बघा. एक एक राईस असा वेगवेगळा झालेला आहे. आता मी तुम्हाला बिर्याणी फोडून दाखवते. अशी जर बिर्याणी जर केली ना त्या बिर्याणीला बिर्याणी फोडणं असं म्हणतात. हे पहा, मी ताटात अशी सर्व केलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीनं आपली खूप छान बिर्याणी झालेली आहे. तुम्हाला माझी बिर्याणीची रेसिपी जर आवडेल आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि माझी सोपी पद्धत इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.